आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत अनर्थ, तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. डीजे सुरू असताना अचानक तरुणाच्या नाकातून आणि कानातून रक्तस्राव झाला. त्यानंतर त्याला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याची प्राणज्योत मालवली. ही धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली असून पंचवटी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. काल डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती आंबेडकर जयंतीनिमित्त अनेक ठिकाणी भव्य मिरवणूक काढण्यात येते. मात्र नाशिकमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. डॉक्टर बाबासाहेब यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत डीजेच्या कर्कश आवाजामुळे एका तरुणाचा मृत्यू झाला. नितीन रणशिंगे वयवर्ष तेवीस असं मृत तरुणाचं नाव आहे. नाशिक शहरातील पेठ रोडवरील फुलेनगर येथील तो रहिवासी होता. नाशिकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत तरुण देखील सहभागी झाला होता. मात्र डीजेच्या आवाजामुळे तो जागीच कोसळला. अचानक त्याच्या नाकातून आणि कानातून रक्तस्राव सुरू झाला. उपस्थितांनी त्याला तातडीनं नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासले असता तरुणाला मृत घोषित केले. दरम्यान नितीन या तरुणाला क्षयरोगाचा त्रास असल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे मृत्यूचं नेमकं कारण पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच समोर येईल. तरुणाचा मृत्यू डीजेच्या मोठ्या आवाजामुळे झाला की इतर आरोग्यविषयक कारणांमुळे झाला हे निष्पन्न होणं बाकी आहे.